नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही एकदम मस्त मजेत आनंदी असाल. आता दिवाळी येत आहे तर म्हणलं मस्त शंकरपाळी करू आणि त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू. तुम्ही बघतच असताल माझे शंकरपाळे किती मस्त आणि लेअर पण छान आलेत. चला तर मग बघूया घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने अचूक एक किलो मापाचे शंकरपाळे कसे करायचे. यात मी छान असे लेअर म्हणजेच विकतच्या शंकरपाळ्यांना येतात तसे पडदे येण्यासाठी व खुसखुशीत होण्यासाठी सिंपल अशा ट्रिक सांगितल्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी एक किलो मैदा चाळणीने चाळून घेतला आहे. मैदा कायम चाळूनच घ्या, कारण कधी मधी त्यात छोटे छोटे अळे पण निघतात. आता एक किलोच्या शंकरपाळ्यांसाठी माझ्याकडे हा ग्लास आहे. तो ग्लास भरून साखर मी घेणार आहे. तुम्ही आपल्या केकच्या भांड्यांमध्ये असणारा अडीचशे ग्रॅमचा कप पण मापाला यूज करू शकता. आणि आता तोच ग्लास भरून दूध पण इथे मी घेतले आहे. आता मी गॅसवर मापाने घेतलेले ग्लासभर दूध हलकं कोमट करून घेतलं व त्यात साखर टाकली. मी साखर अगदी मापातच घातली, कारण हे मी पार्थसाठी करत आहे. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळं गोड किंवा कमी गोड असं खातात. मी पार्थसाठी थोडं कमी गोडच केलं. तुम्ही तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर साखर वाढवू शकता. आता हे दूध साखर पगळूपर्यंत हलकं गरम करून घ्यायचा. आणि काय होतं, खूप जण म्हणतात की आमचे शंकरपाळे कडक होतात. त्याचं कारणच हे असतं की शंकरपाळ्यांचं पीठ भिजवताना पाणी वापरतात. तुम्ही एकदा पाण्याऐवजी दूध आणि तुपाचं मोहन करून बघा. अगदी लहानांपासून वयस्कर माणसांना पण खाता येतील असे खुसखुशीत शंकरपाळी बनतील. छानशी पगळल्यानंतर गॅस बंद करून थोडी त्याची गरम वाफ काढून घ्यायची, म्हणजेच थोडं थंड होऊ द्यायचं. इथे मी त्याच मापाच्या ग्लासमध्ये अर्धा ग्लास साजूक तूप घेतलंय. तूप इथे गरम करूनच घ्यायचं आहे आणि आता ते थंड झालेल्या दुधामध्ये टाकायचं आहे. गॅस चालू असताना लगेच तूप टाकलं तर ते दूध फुटू शकतं, त्यासाठी इथे अगोदर दूध थोडं थंड होऊनच द्यायचं आणि मगच तूप टाकायचं. इथे आता आपलं छानसं मोहन तयार झालं आहे.
मग आता आपण पीठ भिजवून घेऊ. हे मोहन थोडं कोमट असतानाच पीठ भिजवायला घ्यायचं. असं थोडं थोडं मोहन टाकत छानसं पीठ भिजवून घ्यायचं आहे. यात तुम्ही थोडं नॉर्मल मीठ टाकले तरी चालेल. मी नेहमी टाकते, याने शंकरपाळी मस्त लागतात. इथे मी आता मस्त पीठ भिजवलं आहे. आपण नेहमीप्रमाणे चपातीसाठी मऊ सूत असं पीठ भिजवतो, ते इथे करायचे नाही. पीठ तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं असंच भिजवायचं. यानेच शंकरपाळ्यांना छानसे लेअर पडतात. हीच ट्रिक इथे वापरायची आहे की पूर्ण असं मऊ पीठ करायचं नाही, असे पिठाला लेयर्स असतील व तसेच ते लाटायला घ्यायचे. छोटे छोटे उंडे करून मी लाटायला घेतले. इथे लाटी जास्त जाड पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही, अशी मीडियम लाटायची, कारण जास्त जाड केलं तर तळायच्या वेळी आतमध्ये कच्चे राहतात आणि पातळ केलं की कडक होऊ शकतात. कुणी छोटे छोटे शंकरपाळी कापून घेतलेत. साधारण एक सेंटीमीटर इतकं मी जाडसर शंकरपाळी ठेवले आहेत. इथे तुम्ही बघू शकता की आपले पीठ किती मापात भिजले की अगदी हाताने पण शंकरपाळी लगेच निघत आहेत, अजिबात चिटकत नाहीये. दुसरीकडे लगेच गॅसवर तेल तापवायला ठेवले आहे. कोणी कोणी वनस्पती तुपात पण तळतात, पण मी तेलच वापरते आणि तुम्हाला पण तेलच रेफर करेन. कोणताही तळणीचा पदार्थ असला की तिथे तेलाचे तापमान खूप मॅटर करते बरं. शंकरपाळ्यांसाठी तेल पूर्ण तापवून गॅस कमी करायचा आणि मग शंकरपाळे टाकायचेत. तुम्ही जर पहिल्यांदा शंकरपाळे करत असाल तर पहिले चार पाचच टाकून बघा.
आता बनवल्या बनवल्या लगेच तळून पण घेत आहे. कमी गॅसवर तळले की आतमधून पण छान तळले जातात. शंकरपाळ्याची प्रत्येक बॅच ही तीन ते चार मिनिट तळली गेली पाहिजे. बघा इथे किती सुंदर कलर शंकरपाळ्यांना आलाय आणि आता मस्त असे शंकरपाळे रेडी आहेत. मला गोड जास्त आवडत नाही, पण आमच्या घरात पार्थ, पार्थचे बाबा आणि माझे सासरे म्हणजेच आमचे अण्णा खूप आवडीने खातात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच दिवाळी सीझनमध्ये नवीन नवीन फराळ रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स पडत जातील.
बघा इथे आपल्या प्रत्येक शंकरपाळ्याला मस्त असे लेअर पडले आहेत आणि शंकरपाळे एकदम असे खुसखुशीत पण झाले आहेत.
चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.